हुपरी नगर परिषद स्थापनेनंतर प्रथमच शहरात भटक्या कुत्र्यांच्या समस्येवर उपाययोजना करण्याचं ऐतिहासिक पाऊल उचललं गेलंय. छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांच्या मार्गदर्शनानं संपर्क प्रमुख सौरभ खोत यांनी सुरू केलेल्या पाठपुराव्यामुळे प्रलंबित असलेल्या भटक्या कुत्र्यांच्या विषयाला अखेर प्रशासकीय लढ्याला, आर टी आय आणि राज्य माहिती आयोगापर्यंत केलेल्या या लढ्याला मोठं यश मिळालंय. हुपरी नगर परिषदेनं अखेर शहरातील भटक्या कुत्र्यांचं निर्जंतुकीकरण आणि रेबीज प्रतिबंधक करण्याचा महत्त्वपूर्ण उपक्रम अधिकृतपणे करण्यात करण्याचा निर्णय घेतलाय. या कामाची वर्क ऑर्डर देखील निघाली. हा ऐतिहासिक निर्णय हुपरी शहरवासियांसाठी भयमुक्त आणि आरोग्यदायी वातावरण निर्माण करण्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. हा महत्त्वाकांक्षी उपक्रम यशस्वी करण्यासाठी हुपरी शहरातील नागरिकांचा सक्रिय सहभाग अत्यंत आवश्यक आहे. छत्रपती ग्रुपनं शहरवासियांना नम्र आवाहन केलंय की ज्यांच्या भागात किंवा परिसरात मुकाट कुत्र्यांची संख्या मोठी असल्यास त्यांनी अचूक माहिती द्यावी. त्वरित नागरिकांनी दिलेल्या माहितीच्या आधारावर छत्रपती ग्रुप नगर परिषद आणि ठेका घेतलेल्या कंपनीसोबतच समन्वय साधून त्या त्या भागातील कुत्र्यांना पकडण्याची, त्यांचं निर्जंतुकीकरण व रेबीज लसीकरण करण्याची व्यवस्था करेल. हुपरी शहर सुरक्षित आणि आरोग्यदायी बनवण्यासाठी नागरिकांनी या मोहिमेत सक्रिय सहभागी व्हावं असं आवाहन छत्रपती ग्रुपनं केलं आहे. मराठी एस न्यूजसाठी हुपरीहून सतीश कंकणे.